बाफना फाउंडेशनच्या माध्यमातून नेत्ररोग संपूर्ण तपासणी आयोजित कार्यक्रम जैन हॉल, बाजारपेठ, पेण येथे मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि संपूर्ण नेत्ररोग निदान कार्यक्रम बाफना फाउंडेशन पेण रायगड यांच्या सहयोगाने घेण्यात आले होते. विशाल शेठ बाफना यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. मागील महिन्यामध्ये ऑपरेशन एका डोळ्याचे झालेले पेशंट आज या कार्यक्रमामध्ये दुसऱ्या डोळ्याचे ऑपरेशन करण्यासाठी आले होते. बाफना फाउंडेशन नेहमीच खूप चांगले काम करून समाजासाठी योगदान देत आहे. आजोबांच्या पावलावर पाऊल ठेवून विशाल शेठ बाफना असेच समाज उपयोगी कार्यक्रम राबवत आहे व लोकांचे जमेल तेवढी सेवा ते करत आहेत, हेच खरे महत्वाचे आहे. CNI Maharashtra साठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.
मॅडम, बाफना फाउंडेशनच्या माध्यमातून पेण जैन समाज हॉल या ठिकाणी आज तो शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आपल्याला पेशंटचा रिस्पॉन्स कसा आला?
अच्छा. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. शांतीलाल सांगवी I institute वडाळाकडून आणि बाफना फाउंडेशनकडून आम्ही आज पेणमध्ये हा कॅम्प आयोजित केलेला आहे. याआधी पण आमचे बरेचसे कॅम्प इथे झालेले होते आणि त्यामध्ये आम्ही भरपूर लोकांना, म्हणजे जास्तीत जास्त मला 50-60 लोकांना आतापर्यंत आम्ही ऑपरेशन केलेले आहे. आणि जेव्हाही आम्ही प्रत्येक वेळेस इथे चेकअप करायला येतो, मोतीबिंदूचं चेकअप करायला येतो, तर प्रत्येक वेळेस असं होतं की पूर्ण 100%पैकी 30% लोकं परत चेकअपसाठी येतात की आम्हाला अक्षरशः त्यांचं चेक केलेलं आवडलं, ऑपरेशन चांगलं आलं, एका डोळ्याचं झालेलं आहे, दुसऱ्या डोळ्याचं करायचं आहे, त्यांचे नातेवाईक पण सोबत येतात. असं कधीच होत नाही की आम्हाला पूर्ण प्रोत्साहन मिळत नाही. नेहमी भरभरून लोकं आमच्याकडे येतात आणि कधी कुणाला कसला आजपर्यंत त्रास झालेला नाही आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त जेव्हा आम्ही इथे आज आयोजित केलं तर आमच्याकडून बऱ्याच लोकांना माहिती पुरवली गेलेली आहे. आम्ही ह्या कॅम्पमध्ये जसं की कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी करतो, डोळ्याचं प्रेशर चेकअप करतो किंवा चष्मा नंबरही देतो, त्यासोबत ब्लड टेस्ट, डायबिटिक रेटिनोपॅथी म्हणजे शुगरमुळे जो मधुमेहाचा डोळ्याला आजार होतो त्या सगळ्यांचा चेकअप आम्ही इथे करतो आहे, जेणेकरून पेशंटला कमीत कमी प्रमाणात मोठ्या प्रमाणात ट्रॅव्हल करायला लागू नये आणि त्यांचं ह्या पेण गावामध्येच सगळ्या प्रकारच्या तपासण्या होऊन जाव्यात म्हणून. सो आमच्याकडून ही आम्ही सुविधा पूर्णपणे द्यायचा प्रयत्न करतो आहे.
मॅडम, पेशंटला तरी किती दिवस तुम्ही ठेवता तिकडे?
अच्छा, पेशंटला म्हणजे जसं की आज आम्ही इथे पूर्ण प्रायमरी चेकअप करतो. पेशंटला जाऊपर्यंत संध्याकाळ होते म्हणून त्यावेळेस शक्य होत नाही, म्हणून आम्ही पेशंटला एक दिवस दुसऱ्या दिवशी ठेवून परवाच्या दिवशी त्यांची पट्टी काढून आम्ही परत त्याच दिवशी पाठवून देतो. म्हणजे टोटल असे 2 रात्र आणि 3 दिवस असं लागतात.
तुमच्याकडे येणारा पेशंट म्हणजे चांगला रिस्पॉन्स असा आहे?
हो, 100%, 100% रिस्पॉन्स आहे, कारण का मी आत्ता जस्ट इथे चेकअप करत होती आणि खूप सारी लोकं डबल येत आहेत की मॅडम, आम्हाला आवडलं आणि एका डोळ्यात झालं तर दुसऱ्या डोळ्याचं पण करायचं आहे. आणि ज्यांनी आधी आमच्या घरातल्यांनी केलं त्यांना पण डोळ्याचा काही त्रास आलेला नाही आहे. सो आमच्यासाठी हे बेटरच आहे.
मॅडम, मागच्या कॅम्पमध्ये सुद्धा बरेचसे पेशंट आले होते, त्यांचंही ऑपरेशन बरेचसं चांगल्या पद्धतीने झालं. आपण हॉस्पिटलच्या माध्यमातून इथं आलात, आपल्याला अनुभव कसा आला आजचा?
ॲक्च्युली मला खूप बरं वाटतं इथे आल्यावर, कारण पेशंट खूप जास्त आहे, पेशंटचा रिस्पॉन्स पण चांगला आहे आणि इतकी मोठी जागा बाफना फाउंडेशनने आमच्यासाठी आयोजित केलेली आहे की जिथे लोकांना बसायला पुरेपूर जागा आहे, त्यांच्या कोणत्या प्रकारचे हाल होत नाही. नाही तर खूप वेळा असं गेलं, पाऊस चालू आहे, लोकांना बसायला भेटत नाही, सगळीकडे की असं चिखल चिखल झालेला असतो. तर त्यापेक्षा जी इथे अरेंजमेंट आहे अगदी उत्तम आहे. लोकांचा काही त्रास होत नाही लोकांना, लोकं निवांत बसून आहेत, वेळ लागला तरी पण थोडा वेळ देत आहेत, बोलून बोलून जातात आहे. पूर्ण त्यांची जेवढी माहिती पाहिजे तेवढी पूर्ण माहिती घेऊन त्यांना पूर्ण वेळ देता येतो आम्हाला. कोणत्याही प्रकारची घाई गडबड होत नाही आहे, कारण त्यांनी अरेंजमेंटच इतकी सुंदर केलेली आहे.
पेशंटचा इथला अनुभव कसा आहे आपला, कसा वाटतो आपल्याला?
पेशंट जसं की तुम्ही ती लाईन बघू शकता, पूर्ण बसलेत, पण इतके निवांत आणि शांत बसलेत सगळी लोकं की मला त्रास नाही होत आहे. मी सगळ्यांना थोडा थोडा वेळ देऊन सगळ्यांचे जे प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह करू शकते आहे. नाहीतर कुठे गेलं की म्हणतो आमचा पहिला नंबर, आमचा पहिला नंबर, आम्हाला बघा, आम्हाला लवकर जायचं. पण तसं नाही, कोणी आलं तर निवांत बसलेत, शांत बसलेत आणि हळूहळू प्रत्येकाचा नंबर येऊपर्यंत वाट बघतात आहेत.
दुसऱ्यांदा ऑपरेशन करण्यासाठी किती लोक आली तिथं आता?
आत्तापर्यंत माझ्याकडे 4 लोकं येऊन गेलेली आहेत आणि आता जस्ट एक काकू आलेला ज्यांना डोळ्यामध्ये टोचत होतं, पण त्यांचे औषध अजून पण चालू आहेत. तर मी त्यांना म्हटलं की आता औषध संपूपर्यंत वाट बघा आणि पुढच्या कॅम्पमध्ये परत येऊन मला भेटा. त्यावेळेसपर्यंत त्यांचं सगळं राहून जाईल, पण त्यांचं एक मनाला समाधान म्हणून आम्हाला सांगावं लागतं माहिती. तर तुम्ही नक्की पुढच्या वेळेस आले की त्यांचा रिस्पॉन्स आपण घेऊयात.
ओके, धन्यवाद. सर, काय नाव आपलं?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. माझं नाव प्रशांत नाईक, मी मॅनेजर आहे शांतीलाल सांगवी आय इन्स्टिट्यूटचा.
बाफना फाउंडेशनच्या बद्दल काय सांगाल?
बाफना फाउंडेशन पेन हे एक आमचं खूप जुनं, आम्ही यांच्यासोबत काम करतो आहे. आमचं जवळपास हा तिसरा कॅम्प आम्ही या ठिकाणी भरवलेला आहे. बाफना फाउंडेशन या पेनमध्ये खूप एक गरजवंत लोकांसाठी आरोग्यदायी या ठिकाणी जो शिबिर लावतात त्यांच्यासाठी खूप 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 त्यांच्यासाठी आभार आहे की त्यांनी आम्हाला या ठिकाणी एवढी सुंदर अशी जागा दिली, एवढं मोठं आम्हाला सहकार्य केलं. आणि या ठिकाणी बाफना फाउंडेशनच्या माध्यमातून जे पेशंट आतापर्यंत जवळपास 150 पेशंट या ठिकाणी आतापर्यंत रजिस्टर्ड झालेले आहेत आणि गेले 2 कॅम्पमध्ये पण जवळजवळ आम्ही 350पेक्षाही जास्त रुग्णांना आम्ही या ठिकाणी तपासणी केली आणि जवळजवळ 60 रुग्णांपेक्षाही जास्त मोतीबिंदू ऑपरेशन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. तर बाफना फाउंडेशन पेनकरिता अतिशय चांगलं कार्य करते या ठिकाणी पेन आणि पेनच्या आजूबाजूच्या परिसरातील लोकांसाठी. तर त्यांचा आम्ही खरंच आम्ही खूप खूप आभार मानतो बाफना फाउंडेशनसाठी.
आदिनाथाला नमस्कार करतो. जय जय रघुवीर समर्थ. मी विशाल बाफना सरांचं मनपूर्वक आभार मानतो. जनहितार्थ ते जे जे सेवा करतात आणि SSEI तर्फे हे आयोजन त्यांनी स्वतः आणि SSEI यांच्यामार्फत हे आयोजन केले गेलं आहे. गोरगरिबांची सेवा करणं हे त्यांचा सेवा धर्म आहे आणि या पेण शहराच्या उन्नतीसाठी त्यांनी नेहमीच योगदान दिलेलं आहे. असे आमचे विशाल बाफना सर, ज्यांचं कर्तृत्व महान आहे, पण गोरगरिबांसाठी कशी सेवा करावी हे त्यांच्याकडून आम्ही शिकलो होतो आणि म्हणूनच त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि सर्व डॉक्टरांना, इथल्या कर्मचाऱ्यांना, आमच्या पत्रकार बंधूंना आणि जे सहभागी झाले त्या सर्वांचे मी आभार मानतो की ह्या ट्रस्टवर तुम्ही विश्वास दाखवलेला आहे. धन्यवाद.
सर, काय नाव आपलं? आपण एका डोळ्याचं ऑपरेशन केलं होतं आणि दुसऱ्या डोळ्याचं ऑपरेशन आज आपण करायला इथं आला होता. आपलं नाव सांगा आणि आपल्याला कशा सुखसुविधा मिळाल्या त्या सांगा.
माझं नाव रमाकांत यशवंत पाटील, मी राहणारा पेण. या या कॅम्पमध्ये, बाफना फाउंडेशनच्या कॅम्पमध्ये मला जो अनुभव मिळाला तो पैसे भरूनसुद्धा मिळू शकत नाही असा मला अनुभव मिळालेला आहे. आणि सुखसुविधामध्ये या संस्थेकडनं जी हॉस्पिटलनी जे दिलेलं आहे तो मला खूपच चांगला अनुभव आहे. तिथला स्टाफसुद्धा चांगला आहे आणि तिथला राहणीमान म्हणजे जिथे पेशंटला नेल्यानंतर ज्या काय काळजी घ्यायच्या असतात त्या काळजी ह्या संस्थेने सगळ्यांनी घेतलेल्या आहेत. आणि माझ्या डोळ्याचा पहिला ऑपरेशन झाला तो माझा व्यवस्थित झालेला आहे आणि मी पुन्हा माझ्या दुसऱ्या डोळ्यासाठी मी इथे आलेलो आहे.
बोला.
बाफना फाउंडेशन जो काम केला आहे तो आज तक कोणी कोणी केला नाही. आणि आमचे जैन समाजद्वारा त्याला आभार प्रकट करतो. असेच काम करत राहा, हे आमचा शुभ इच्छा, शुभचितक त्यांचा आशीर्वाद आहे आम्हाला. विशाल भाऊ जाम काम करतो नेहमी. मागे पण त्याला ऑपरेशन केला, त्याच्यामुळे चिका लोकांचं ऑपरेशन सक्सेस झाला नाही. तसा मी आज पण सांगतो त्याला कसे कार्य करता राहा, भगवान त्याला सद्बुद्धी दे, खूप आयुष्य वाढवा त्याला, हे माझा आशीर्वाद.
काका, तुम्ही तुमच्या एक डोळ्याचं ऑपरेशन केलं इथं आणि आता दुसऱ्या डोळ्याचं ऑपरेशन करायला तुम्ही परत जाणार आहात. तुम्हाला सुखसुविधा आणि कसा अनुभव आला तिकडे?
अतिशय उत्तम सुविधा आहे, अतिशय उत्तम सुविधा आहे. <clears throat> पण लोकांनी त्याचा फायदा घ्यावा.
चांगल्या पद्धतीने सुखसुविधा मिळाल्या का?
अतिशय उत्तम.
म्हणजे ज्या प्रायव्हेटमध्ये मिळतात त्या मिळाल्या का?
त्याहीपेक्षा जास्त.
चांगल्या सुविधा मिळाल्या.
होय.
मग बाफना फाउंडेशनचे कसे आभार मानणार?
कधी काय कोणत्या शब्दात सांगू, अतिशय उत्तम सेवा करतायत.
विशाल सेठ, आज आपण आजोबांच्या पावलावर पाऊल ठेवून समाजकार्य करताय आणि आज या ठिकाणी जैन हॉल या ठिकाणी डोळ्यांच्या तपासणीसाठी कॅम्प लावला गेला आहे. काय सांगाल, नेमकीच ही प्रेरणा आपल्याकडून कुठून आली?
आमचे आजोबा श्री चुनीलाल हिराचंद बाफणा यांनी बरेचसे सामाजिक कार्य केले आणि त्यांनीच आम्हाला ते वारसामध्ये दिला की सामाजिक कार्य करत राहावे. त्याच्यामुळे हा कॅम्प आम्ही परत लावला. पहिले एकदा आपण हा कॅम्प घेतला होता, तेव्हा 110 पेशंट आपण घेतलेले, 27 पेशंटचे ऑपरेशन झाले. मग बऱ्याचशा लोकांपर्यंत हा मेसेज पोहोचला नव्हता. त्यांनी बरंचसं मला हे सांगितलं की परत हा कॅम्प एकदा तुम्ही घ्या. तर आज जवळजवळ आता 12 वाजता आहेत, 12 वाजेपर्यंत आम्ही जवळ 100-100 पेशंटच्या वरती आम्ही चेकअप करून झालेला आहे. तर आजचे पण जवळजवळ आमचे 30 ते 40 पेशंट ऑपरेशनला जातील. गोरगरिबांची सेवा हीच एक ह्याच्यातनं मार्ग आहे की बाबा आपल्याला एक देवाची सेवा करायची असेल तर गोरगरिबांची सेवा करून आपल्याला हा मार्ग, आपल्या मार्गात पुढे चालता येईल आपल्याला. आणि त्याच प्रेरणाने, आजोबांच्या आमच्या प्रेरणाने हा मी असे छोटे मोठे शिबिर करत राहतो. ह्याच्यासाठी बरेचसे शिबिर आपण घेतलेले आहेत. डोळ्यांचा दुसरा शिबिर आहे, बरेचसे आपण ई श्रम कार्ड आणि JSW संजीवनी हॉस्पिटलमध्ये माझी 1700 पेशंट रुग्णांचे आपण हे रजिस्ट्रेशन करून घेतलं आहे. त्यांना तिकडं फ्री चेकअप आणि फ्री त्यांच्या मेडिकल सुविधा त्यांना मिळतात आजच्या टायमाला. हेच आपल्याला पुढे पुण्याई आपल्याला पुढे पुढे देवाच्या समोर बोलता येईल. बाकी बाकी सगळं एकच राहणार आहे आपला आणि हे पुढे जाऊन हेच आपल्याला कामाला येतील. ह्याच प्रेरणास्थानाने माझ्या आजोबांनी जे आम्हाला शिकवलं तेच आम्ही पुढे घेऊन वारसा म्हणून पुढे घेऊन चालणार आणि लोकांनी जे आम्हाला प्रतिसाद दिला त्यासाठी मी खूप खूप आभारी आहे.